करतात. तुम्हाला दाखवतात मी गवत आणायला गेली. तर मित्रांनो, आज आज होती गुरु नानक का नाही गुरूंची जयंती त्यानिमित्त शाळा सुटली दोन मुली आल्या गावात गवत काढायला.
घुसाळा घुसते तर बघ चड्डीत ना.
मी पण काढत आहे. गवत म्हणजे आता ही हाय बघ, डोंगराच्या खाली आम्ही आलोय.
मग
डोंगरात गवत काढल्यावर म्हणलं सगळं बांधाचं गवत संपलं.
काय करत्या डोंगराला?
कसं चालतं हे आम्हालाच माहिती शेतकऱ्यांना. दूध खाणं सोपं असतं बसून. श साठ रुपये दूध असेल तर चाळीस रुपये, तीस रुपये पाणीच मिसळतं, ह्यामुळेच करतात त्यामुळेच करतात, सगळं ऐकून यावं लागतं.
डोंगर नाही, शेत तलाव आहे ग. पाणी दे मला.
पाकिटाचं दुधातलं शाई, लोणी काढलेलं आहे.
मीच म्हणलं की डोंगर नाही शेत तलाव आहे, पाणी दे मला.
महिना महिना पॅकिंग केलेलं दूध तुम्हाला चांगलं लागतं, पण आम्ही मेहनत करून, इतकं कष्ट करून जे करतो ते दूध तुम्हाला नको वाटतं.
तू बिस्किट संपवा की ग. डोंगर
तर आता मी जाणार आहे घरला. काढलेलं आहे गवत गटरीत. आता तुम्ही म्हणणार मगाशी साडी घेतली, ही साडी घातली.
आजाला फोन लावूया का गवत न्यायला या म्हणून आले असले तर गावात ना
काय झालं, नेण्यापूर्वी मी साडी बदलली, पाणी भरत होते आणि पाण्यात भिजल्यामुळे मला साडी भिज बदलावं लागलं.
का अगोदर हे नेऊन.
नेऊन वर ठेवूया.
तेवढं लक्ष देऊ नका. मी जे बोलते त्याच्याकडे लक्ष देऊन
अजून जरा काढून वर ठेवूया. नेऊन वर ठेवूया.
तेवढं लक्ष देऊ नका. मी जे बोलते त्याच्याकडे लक्ष देऊन जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट पण करायचं चांगलं शेत, कारण शेतकरी अगोदरच खचला आहे, डगमगला आहे, जळ त्याचं पूर्ण आयुष्य काय झालं, शेतकऱ्यांची व्यथा काय चालू आहे तुम्हाला माहितीच आहे.
अजून जरा काढून वर ठेवूया. इथलं एवढं तर का एवढं काढतं, इथलं नाही तर खाल्लं. मग आजाला फोन करूया. काय बसा ना गवत कशात बसवा लागल्या?
तर एवढ्या मोठ्या डोंगरावरनं मी गवत उचलून वर नेणार आहे.
तुझं शेताला छोट
गवताचा पेंढा कसं न्यायचं काय तुम्ही बघू शकता. इथं या दोघी खेळत आहेत, पण मी गवात काढल्याच काढल्याच दोन गट काढल्या, आता इथं वर उचलून ठेवलेलं आहे.
खाली जाऊ नका कुसाळ्यात.
तर मी नेणार आहे गवत.
काय काय कशाला
बघू शकता, खूप अवघड असतं दूध उत्पन्न करणे, शेती करणे, त्यांना रोज त्यांना धुणे, त्यांचं दूध काढणे, त्यांच्यासाठी पोटाचं बघणे, भरडं पाणी खूप अवघड असतं.
दगडी पाला चेचून लाव. बघ इथं ते जया दीदीला माहित आहे बघ, झाड दाखवलं दगडी पालाचं. हा त्याची पानं त्याची पानं चेचून घाल पाय.
फक्त असं म्हणलं की झालं नाही ना, दूध काढा, दूध घेणे आणि पिणे एवढं सोपं असतं ना, तेवढं खूप अवघड असतं.
या येणार असला तर.
साधं शेळी जरी पाळायचं म्हणलं त्याचं किमान वर्षाचा खर्च दोन ते तीन हजार सहज येतं. पण ह्यांना काय.
हाय नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, गेले कित्येक दिवस, पंधरा दिवस झाले, महिना दिवस होत आला जास्तीत जास्त, तर सतत पाऊस झाला, सतत सतत. आपल्या तर इतकं पूर्ण महाराष्ट्रात पूर आला, महापूर पण आला. शेतकऱ्यांची सगळी शेती वाहून पण गेली. मित्रांनो, इतकी तर की जनावर उपाशी राहिल्या. सतत पाऊस पाऊस, आता पण पाऊस चालूच आहे. आज जरा थोडा एक टक्का प्रमाणात आमच्याकडे तर कमी झालेलं आहे. तर मित्र, सततच्या पावसामुळं आमचे जी पीक होते, जे आम्ही पेरलं होतं, उडीद, तूर, सोयाबीन, कापूस, या सगळ्या प्रकारच्या ज्या पिका होत्या, भाजीपाला सगळं नासधूस झालं. इतकं नासधूस झालं की पावसामुळे चक्क पाक कुजून गेलं. तर मित्रांनो, हे इतकं वाईट परिस्थिती झाली की खायचं काय? आम्ही वर्षभर राग राग राबतो, कष्ट करतो, काहीची शेती अशीच बुडून गेली, सगळ्यांचं दुःख एकीकडे. तर तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्रातला आजकाल फेमस असलेला हॉटेल आत्ताच नवीन झालेला, सगळीकडे एकच चर्चा, हॉटेल तिरंगावाला किंवा हॉटेल बागेश्वरवाला.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की हॉटेल तिरंगावाल्याचं हॉटेल तिरंगावाल्याचं हॉटेल पाण्यात चक्क पूर्ण बुडून गेलं. तर त्या हॉटेलच्या मालकाने व्हिडिओ टाकला की माझं हॉटेल बुडलेलं आहे, माझ्या हॉटेलचं नासधूस झालेलं आहे, कृपया करून सगळेजण मला मदत करा. क्यू आर स्कॅन दिला. तर हजारो रील स्टारांनी, मोठे मोठे रील स्टारांनी, लाखो हजारो मिलियनमुळे ते ज्यांचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी त्यांना थेट मदत केली आणि त्यांच्या सरकारपर्यंत त्यांचा व्हिडिओ पोचायला पाहिजे म्हणून त्यांनी हॉटेलला मदत भेटायला पाहिजे म्हणून त्यांनी त्या व्हिडिओ मार्फत त्यांना खूप मदत केली सगळेजण. अरे तो हॉटेलवाला मित्रांनो, तो हॉटेलवाला व्हिडिओ काय टाकला तर सगळेजण मदत केली, मदतीचा हात घेतला. अहो, जो तो हॉटेलवाला हॉटेल चालवण्यासाठी जो तांद भाकरीचा पीठ वापरतो, भाकरी विकतो, जे हॉटेलमध्ये भात तयार करतो, तो कच्चा माल देखील आम्ही शेतकरी पिकवतो. आम्ही मरमर मरतो म्हणताना कधी त्याचं आम्ही कच्चा माल पिकवतो म्हणताना तो हॉटेलवाला जगतो. आम्ही शेतकऱ्यांनी तयार केलेले बोकडं तो घेतो, विकतो आणि आज तो इतका मोठा झाला, श्रीमंत झाला आमच्यापासूनच घेऊन. पण तुम्हाला इतकी कशी अक्कल नाही की तो तुम्हाला म्हणला की मला मदत पाहिजे तर तुम्ही भरभरून मदत केला, त्याचं दुःख तुम्ही रडून रडून सांगितलं. अहो, शेतकरी पण मरायला लागलेला आहे, शेतकरीकडे पण लक्ष द्या. पावसामुळे अनेकांची इतकी नुकसान झालेले, इतकं नुकसान झालं. मित्रांनो, दरवर्षी आम्ही पेरतो, दुप्पट आशाने उठतो आणि पेरतो, लागवड घालतो. पन्नास हजारचं लागवड घातलं तर पन्नास हजारमधून किमान दहा हजार तर यायला पाहिजे. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, पण एक हॉटेलवाला जगला पाहिजे असं तुमची अपेक्षा आहे का? मित्रांनो, अगोदर शेतकऱ्यांचे दाखवा ना, शेतकऱ्यांना अनुदान भेटते का बघा, कुठल्या इन्शुरन्स भेटेल का बघा, याच्यासाठी प्रयत्न करा, लढा, जगू द्या शेतकऱ्याला. अहो, एक एक शेतकऱ्यांचं व्यथा रोज मी टी व्हीवर चोवीस तास म्हणा, टी व्ही नाईनवर म्हणा, डेली सह्याद्रीवर चो सारखं बातम्याला बघत असते. असे शेतकरी रडत असतो आणि मोबाईल जर रडत इतकं त्रास होत असतो ना नुसता बघून. मी पण शेतकरी आहे, मला पण खूप त्रास होतो. आम्ही जरा घाटी भागात आहोत म्हणता आमच्यात पावसाचं जरा प्रमाण जेमतेम आहे, पण तिकडं ज्या भागात जे नुकसान होत आहे त्यांना तरी त्यांच्यावर जरा दया येऊ दे ना मित्रांनो. अहो, हॉटेलवाला का हो, तो शंभर हॉटेल उभा करू शकतो. आमच्यासारखे शेतकरी एकदा खचला तरी पण उठतो, तरी तुम्हाला सपोर्ट करायचं होत असलं त्यांना काय बोलू नका, प्रयत्न करा की तो पुढं जाऊ दे, कारण तो अगोदरपासून तुमचा पोट भरत आहे, ह्याच्या पुढे तोच तुमचा पोट भरणार आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, हॉटेलवाला एक नाही हजारो हॉटेलवाला हॉटेलवाले येतील, तयार होतील, पण शेतकरी एकदा जर नष्ट झाला.
कायमचा, तर आपल्याला आपले कातडे, आपल्याला माती, शेण माती खाऊन जगावं लागेल. असले वाईट वाईट परिस्थिती शेतकरी जर नष्ट झाला तर लक्षात ठेवा. एवढंच बोलायचं होतं मला. हॉटेलवाला पण जगू दे, मला म्हणायचं नाही की त्याला सपोर्ट करू नका, त्याला पण करा ना, पण त्याच्या अगोदर शेतकरी महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याला मदत करा, एवढंच म्हणायचं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करू करा. नमस्कार रामराम मंडळी, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास आम कोल्हापूर, सांगली, सातारा या तिन्ही जिल्ह्यातले अनमान शान असलेल्या महादुरी, महादेवी हत्ती, महादुरी हत्तीबद्दल आहे. तुम्ही तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, चांगलंसं कमेंट करा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी आमची हत्ती आहे ही आमची प्राण होती, आमची देवता होती. त्या अंबानीच्या त्या मुलांनी, त्या गेंड्यानी त्याला काही कारणं सांगून त्याला विकत घेतलं. आता ही प्रशासन, ही जे आपण म्हणतो राजकीय नेते, आत्ता त्यांचे डोळे उघडलेत वाटतं आणि सगळेजण सोशल मीडियासमोर म्हणत आहेत की आम्ही महादुरीला माघारी आणू, महादेवीला माघारी आणू. महादुरी हत्ती ही फक्त हत्ती नव्हती, तर ही आमची देवता होती. आम्ही कोल्हापूरकरांनी ती तीन वर्षाची होती तेव्हापासून तब्बल तीस वर्षाची होऊस तर तिला कधीच कसलाच त्रास दिला नाही. लहानाचं मोठं केलं, स्वतःच्या लेकराप्रमाणे मोठं केलं आणि इतकं तिला कधीच कसला त्रास दिला नाही. आणि ती ही हत्ती पूर्ण कोल्हापूर असू दे, पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रातील सगळे लहान मोठे जे पण असतील का नाही तिथं प्रवचन ऐकायला यायचे, त्या मठात ते होते, सगळ्यांना सेम म्हणजे आशीर्वाद द्यायचे, लाड करायचे. कधीही ती उद्धटपणे वागली नव्हती. तिचा उपचारही चांगला होत होता, त्याला खायला प्यायलाही व्यवस्थित दिलं जायचं. पण पण काल अंबानीच्या मुलांनी दोन तीन दिवसाच्या पाठीमागं त्या हत्तीला विकत घेतलं आणि तो आणि त्या हत्तीला वनतारेमध्ये नेऊन सोडलं. आता मित्रांनो मला सांगा, कोल्हापूरसारख्या निसर्गरम्य वातावरणात जर हत्ती, त्यांचं म्हणणं आहे की हत्ती आजारी पडतो, त्याला जीवाला धोका आहे. मला सांगा, गेले तीस वर्षे आम्ही त्याला काटा देखील रुतू दिला नाही, इतका प्रेम दिलं, लाड दिलं. कोल्हापूरकरांनी तर पूर्ण त्याला आपल्या लेकराप्रमाणे जपलं, आम्ही तर सांगलीकर आहोत. तर मित्रांनो, ते इतकं लाड प्रेम आणि खासदार हे जे आमदार आहेत, खासदार आहेत, तेव्हा ते झोपले होते का ज्या दिवशी वनतारामध्ये घेऊन चालले होते ते आम अंबानीचा मुलगा, त्याला साथ तो गेंड्यासारखा, त्या गेंड्याला.
साधं स्वतःच बसला की उठायला येत नाही त्या गेंड्याला आणि तो वनतारामध्ये नेतोय म्हणे. मित्रांनो, काय झालं, ज्यावेळेस यांनी केरळात गेलते, गुजरातमध्ये गेलते, कर्नाटक एकही हत्ती असे त्यांच्या वनतारामध्ये ठेवायला, त्यांच्या झुलॉजीमध्ये ठेवायला, वनतारा सा म्हणजे ठेवायला एकही हत्ती भेटली नाही त्यांना. ज्यावेळेस त्या राज्यात गेलं, त्या राज्यातील माणसांनी, राजकारणाने मोठे मोठे अधिकार त्यांना त्यांना काढून पाठवलं, त्यांना एकही हत्ती दिली नाही. मग त्यांना कळलं की महाराष्ट्रात अमुक अमुक ठिकाणी आहे हत्ती. मग त्यांना महादुरीला न्यायला आले, तर त्यांनी महादुरी द्यायला नकार केल्या पूर्ण गावकऱ्यांनी, पूर्ण कोल्हापूरकरांनी, महाराष्ट्राने. तर त्यावेळेस त्यांनी केस टोकलं की हे बेकायदा आहे, ह्याच्यावर उप व्यवस्थित उपचार केला जात नाही, याला देखभाल केला जात नाही, ह्याचा जीवाला धोका आहे, असं तसं म्हणून घेऊन गेलं. मित्रांनो, वनतारामध्ये फॅक इतके म्हणजे इतकी उष्णता असते तरी देखील जंगल तोड करून ते वनताऱ्याचे जे बनवलेलं आहे पूर्ण हे आहे.